आता अं, नक्कीच अं, आज चांगलं मैदान भरतंय, काहीच आज प्रॉब्लेम नाहीये. तर मित्रांनो पटपट लायला या. तर अं, चला पटपट मित्रांनो लावलं या. तर अं, बलमा सर्जा बघू शकता आपण. खऱ्या अर्थाने मित्रांनो अं, कोणकोणत्या नंद्याला बघितलं का हो? तर अं, विठ्ठल नाना बघूया मित्रांनो, विठ्ठल नाना येणार आहेत आज, शंभर टक्के विठ्ठल नाना येणार आहेत. हम्म. तर अं, तर नमस्कार,
नमस्कार.
काय नाव आपलं?
सुशांत पडवळ.
कुठून आलाय?
बोर.
भोर. आज कोणाला आणलंय?
राणा.
राणा. मित्रांनो भोरचा राणा आलाय मित्रांनो. अं, कधी निघाला होता काय?
सहा वाजता.
सहा वाजता. आज कोणाबरोबर नियोजन राणा?
पक्ष.
पक्षा. मित्रांनो हा पक्षा, अं, त्याच्याबरोबर आज हा राणा पळणार आहे. अं, घरचीच गाडी आहे कसं काय?
हा, घरचे नाही, तो इथला पाच इथला.
तो पण भोरचाच आहे मग? बरं बरं बरं. अं, मित्रांनो बघू शकता आपण, अं, भोरचा राणा सुद्धा आला या मैदानात. अं, मथुर नाही मित्रांनो, मथुर नाही आज. काय आहे हो नाव? राणा. कुठला? भोरचा. आणि तो कुठला आहे मग? शंभू. तो कुठला आहे शंभू? वा कुठला?
वाटेगाव.
वाटेगावचा शंभू. कुणावर पळणार आहे आज काय?
शंभू मालकाने पायरा केला.
मालकांनी पायरा केलाय. तर मित्रांनो बघू शकता वाटेगावचा शंभू सुद्धा आला मित्रांनो मैदानात. अं, भोरचा राणा पक्षा सुद्धा आहे एकंदरीत. अं, बघूया आपण पटपट, चला लायलाय. अं, बकासूर आलाय मित्रांनो, बकासूर आलाय. खऱ्या अर्थानं आज नाम सगळे नंदी आले मित्रांनो. विठ्ठलाचा तेजा सुद्धा आला मित्रांनो, बघू शकता तेजा सुद्धा आलाय, आनंदा तेजा. कुठे गेले मोरे? मोरे, ओ मोरे, तेजा आलाय तेजा.
तर मित्रांनो, विठ्ठलानंदा तेज सुद्धा या मैदानात दाखल झालाय. तुम्हाला दाखवतो मी. अं, फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हो, इकडून आहे, इकडून. नाही नाही, तेजा नाही, मला वाटलं तेजा काय हा येईल. तर अं, मित्रांनो, मैदान आजचं सुंदररित्या पार पडतंय, बघू शकता. एकदम चांगलं असं नियोजन चाललंय करायचं. अं, खऱ्या अर्थानं बघू शकता आपण, साम्राज्य गुलालात राहणार आहे. बघूया आपण मित्रांनो, शंभर टक्के. अं, हा आणा की इकडे, आणा आणा, आहे मी तो पण. तर अं, घरणिकीचा राजा मित्रांनो बहुतेक पळायला येईल का नाही सांगू शकत नाही. तो अंगापूर मैदानात पण जाऊ शकतो, सांगू शकत नाही. बघूया. चला, पटपट लाईक करा मित्रांनो आपल्या चॅनलला. इथे नंदी आहेत ते दाखवतो तुम्हाला, कोणते कोणते नंदी आहेत ते. तेजा येणार आहे, तेजा येणार आहे मित्रांनो, नानाचा तेजा येणार आहे. आणि मला वाटतंय आलाय आता तो. अं, बहुतेक तेजा आलेला आहे असं मला वाटतंय. बघूया, तुम्हाला सांगतो नाना आलेत का नाही ते. हा एक नंदी बघू शकता आपण. अं, आज सगळे खऱ्या अर्थानं चांगले नंदी पळायला येत आहेत आज मित्रांनो, बघू शकता. काय नाव आहे नंदीचं? कुठला आलाय? वाटेगाव. मित्रांनो, वाटेगावचा शंकर आलाय मित्रांनो या मैदानात. बघू शकता आपण. अं, तर बघूया. खऱ्या अर्थानं मित्रांनो, काय नाव आहे नंदीचं?
पक्षा.
पक्षा. कुठला?
पुणे.
पक्षा पुणे.
मोहम्मदवाडीचा.
ओके ओके, पक्षा आलाय. बघू शकता आपण. अं, चोराडीचं मैदान आहे मित्रांनो.